झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तसेच झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगमध्येही आपले स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 17 ऑगस्ट 2025च्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. माहिती व तंत्रज्ञान सांस्कृतिक विभागाने परत एकदा पुन्हा पत्र बदलले. तुळजापूरच्या शिखराविषयी बैठकीतून पालकमंत्री प्रताप सरनाईक व खासदार ओमराजे निंबाळकर यांचे नाव वगळले. आमदार राणा जगजितसिंह पाटील व जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा यांच्यासह 16 जण राहणार रवींद्र नाट्यमंदिर मुंबई येथे शिखर बैठकीस उपस्थित. धाराशिव उस्मानाबाद येथे देशपांडे स्टँड भाजी मार्केट येथून मोबाईल चोरी करणारा युवक पकडला व दिला शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात. पोलीस करीत आहेत अधिक चौकशी. धाराशिव उस्मानाबाद येथील ग्रामीण पोलिसांनी गावसूद येथे पारधी वस्तीवर टाकली धाड. 24 ते 25 हजार रुपये किमतीचे 50 लिटर गावठी दारू जप्त. दारूसाठी लागणारे रसायनही पकडून व्यावसायिक महिलेला घेतले ताब्यात. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात 18 बस वाहकावर तिकीट व्यवहारात अनियमितता आढळल्याने केली कारवाई. तिकीट न देणे, तिकीट देणे, जुने तिकीट वापरणे, पैसे परत न देणे इत्यादी प्रकार उघड झाल्याने केली कारवाई. यापुढेही अशीच कारवाई सुरू राहणार असल्याचे महामंडळाने सांगितले आहे. सकल मराठा समाजात जिल्ह्यात गावोगावी चावडी बैठका झाल्या सुरू. प्रकरणात मुंबईला 29 तारखेला मोर्चात सामील होण्याचे मराठा समाजाला केले जात आहे आवाहन. तुळजापूर विकास आराखड्यासंबंधी खासदार ओमराजे आणि यांनी घेतली पत्रकार परिषद, तर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी ओमराजे जनतेची दिशाभूल करीत असल्याचे सांगितले. दोघांनीही केले एकमेकावर आरोप. जिल्ह्यातील जनतेने सावध राहण्याचा दिला हवामान खात्याने इशारा. 21 ऑगस्टपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार. नदी व ओढ्याकाठच्या गावांनी व शेतकरी यांनी सावध राहण्याचा दिला इशारा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यात आकर्षक मनोरे उभारून केला थरार. गोविंदा आला रे आलाच्या घोषणांनी जिल्हा दुमदुमला दहीहंडी कार्यक्रमाने.
धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात संगायो इंगायो वृद्धापकाळ भूमिहीन योजनेचे पैसे येत नसतील तर आधार अपडेट करून बँक पासबुकसह तहसील कार्यालयात भेटून जमा करावेत, असे आवाहन तहसील कार्यालयाने केलेले आहे. उमरगा शहरात कमल गोपीनाथ राठोड या मुन्शी प्लॉट परिसरात राहणाऱ्या व्यक्तीकडे सापडला 11,000 रुपये किमतीचा गांजा. पोलिसांनी केला जप्त आणि केला गुन्हा दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.